शिकवण आहे वेदांची, नदी माता सगळ्यांची, वेद शिका, वेद पुढे जा, वेद वाचा, देश राखा अशा घोषणा देत आणि फलक प्रदर्शित करत आज शुक्रवारी रत्नागिरी शहरात वेदांचा जागर करण्यात आला. निमित्त होतं क्षेत्रीय वैदिक संमेलनाचं. कपाळी टिळा, पांढरे धोतर, उपवस्त्र, भगवी टोपी अशा पारंपरिक वेशभूषेतील पुरोहित, वेदाध्ययन करणारे तरुण, ज्येष्ठ या शोभायात्रेत सहभागी झाले. भगवा ध्वज पताकाही फडकत होती. शोभायात्रेचे उद्घाटन श्रीफळ वाढवून विश्वविद्यालयाचे कुलगुरू प्रोफेसर हरेराम त्रिपाठी यांनी केलं. याप्रसंगी ज्येष्ठ वेद अभ्यासक डॉक्टर गणेश थिटे, प्राध्यापक अंबरीश खरे, डॉक्टर दिनकर मराठे आदी मान्यवर उपस्थित होते. झाडगाव येथील माधवराव मुळे भवन येथून सुरू झालेली शोभायात्रा टिळकाळी, आठवडा बाजार मार्गे रामआळी, गोखले नाका, लक्ष्मी चौक येथून परत पोहोचली. महर्षी सांदीपनी राष्ट्रीय वेदविद्या प्रतिष्ठान उज्जैन आणि कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विश्वविद्यालयाचे रामटेक भारतरत्न डॉक्टर पांडुरंग वामन काणे संस्कृत अध्ययन उपकेंद्राने क्षेत्रीय वैदिक संमेलनाचं आयोजन केलं. उद्घाटनापूर्वी सकाळी 1.5 तास ही शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये वेदांचं पठण करणारे पुरोहितही सहभागी झाले होते. शोभायात्रेच्या सुरुवातीला देवीच्या रूपातील वेशभूषा केलेल्या तरुणींच्या ढोलपथकानं सर्वांची वाहवा मिळवली. फलकातून वेदजागरण, शिकवण आहे वेदांची, गोमाता सर्वांची, शिकवण आहे वेदांची, नदी माता सगळ्यांची, वेदांची शक्ती, संकटातून मुक्ती, गावागावात वेदशाळा, नगरानगरात वेदशाळा, धर्म संस्कृती आणि ज्ञान वैदिक परंपरेचा मान, वेदांचे रक्षण, प्रकृतीचे संरक्षण, वेदों का कहना है सबको समान रहना है असे फलकही यावेळी लक्ष वेधून घेत होते. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.